गॅस टाकी संपलेली. हमको चा चाहिए, कुछ तो जुगाड करना पड़ेगा ना. चहा पिऊन निघालो. टाकळीवाडीला बैलगाड्या शर्यत होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी ठेवलेले. कोणकोणती बैल आल्यात बघूया चला. हेलिकॉप्टर बैजा, तांबडा हरण्या, दानवाड काळा, ब्रेकफेल बैजा, बुलेट छब्या, सांगोला राजा. आदतगट सुटली बघा.
चंद्र कोरेवाने शिंग, घट्ट पाषाणाच अंग.
त्यानंतर बगड सुटली.
ग येती वर गुल्हालाची माती, बाणा समय ग येती वर गुल्हालाची माती, हस्तिवाणी औरात नगरी शर्यत लागली रामा शर्यत.
लास्टला जनरल गट होती. एक नंबर मैदान झालं. संध्याकाळी लाटेत मॅचेस होते. मित्रांसोबत कुछ तो करना पडेगा.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
कौन था यू? क्या था यू?